बीड जिल्ह्यातील सहा विधानसभेपैकी दोन विधानसभा मतदारसंघातला निकाल जाहीर झाला. यामध्ये परळीमधून धनंजय मुंडे हे विजयी झाले आहेत, तर गेवराईमधून विजयसिंह पंडित हे विजयी झालेले आहेत. यानंतर केजमधून नमिता मुंदडा या आघाडीवरती आहेत. केजमध्ये 25 फेऱ्या या पूर्ण झालेल्या आहेत आणि नमिता मुंदडा या 4361 मताने आघाडीवरती आहेत. माजलगावमध्ये अतिशय अटीतटीचा सामना होताना पाहायला मिळतोय. यामध्ये सोळंके आणि जगताप या दोन उमेदवारांमध्ये अतिशय अटीतटीची लढत होताना पाहायला मिळते. प्रकाश सोळंके यांनी आता 19 मतांची, केवळ 19 मतांची आघाडी घेतलेली आहे. आतापर्यंत शरद पवार गटाचे मोहनराव जगताप हे आघाडीवरती होते. 19व्या फेरीमध्ये प्रकाश सोळंके यांनी 19 मतांची आघाडी घेतलेली आहे. तर बीड विधानसभा मतदारसंघात आतापर्यंत 21 फेऱ्या या पूर्ण झालेल्या आहेत आणि 8 फेऱ्या बाकी आहेत. संदीप क्षीरसागर अजूनही आघाडीवरती आहेत, मात्र संदीप क्षीरसागरांची आघाडी आता कमी.